मराठवाड्यातील सर्वात मोठं जे महासंमेलन होतं आहे, शिक्षणाचं महासंमेलन, तर त्याचं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होतं आहे, तर त्यांचं अशी विशेष ओळख करून देण्याची गरज नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचं नावच इतकं मोठं आहे की फक्त देशातच नाही तर जागतिक स्तरावर सुद्धा त्यांना शिक्षण तज्ज्ञ म्हणून ओळखलं जाते. माजी खासदार तथा माजी कुलगुरू, माजी प्राचार्य अशी खूप मोठी त्यांच्या कार्याची लिस्ट आहे. ते म्हणजे शिक्षणतज्ज्ञ doctor J. M. Waghmare sir आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल आता तुमच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी होतं आहे, तर कशा पद्धतीनं तुम्ही लातूरकरांना सूचना द्याल आता या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये? मी पकडतो.
Marathwada education conclave लातूरला होत आहे. ही लातूरकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची घटना आहे असं मला वाटतं. तर या कॉन्क्लेव्हमध्ये लातूरमधल्या शिक्षणप्रेमी मंडळींनी सहभागी व्हावं, कारण अशा प्रकारची संधी पुन्हा पुन्हा येत नाही. तर हे मी सगळ्यांना विनंती करतो. हे कॉन्क्लेव्ह यशस्वी करण्यासाठी कार्यकर्ते अतिशय मेहनतीनं काम करतायत. या ठिकाणी अनेक ठिकाणचे लोक येतील, आपले विचार व्यक्त करतील, मुलाखती होणार नाहीत, भाषणं होणार नाहीत, चर्चा होणार आहेत. या सगळ्यांचा शिक्षण क्षेत्रावर निश्चितच प्रभाव पडेल आणि विशेषतः लातूर जिल्ह्यातील शिक्षणावर तर याचा प्रभाव पडेलच पडेल. आणि म्हणून ही घटना आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे, महत्त्वाची ठरणारी आहे आणि म्हणून हिचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा. विद्यार्थी वर्गामध्ये देखील याची माहिती जाणं आवश्यक आहे. प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, संस्थाचालक या सगळ्यांच्यापर्यंत आपण पोचावं आणि त्यांना पाचारण करावं की त्यांची उपस्थिती चांगली राहील असं मला वाटतं. आणि या कॉन्क्लेव्हच्या यशस्वीतेसाठी मी माझ्या शुभेच्छा आपल्याला देतो आणि याचा फायदा निश्चितच होईल. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे याचं एक पुस्तक काढलं पाहिजे, डॉक्युमेंटेशन व्यवस्थित केलं पाहिजे, सगळ्या चर्चा काय होतात त्याचे सगळे मुद्दे व्यवस्थित लिहून काढले पाहिजेत. वाटल्यास या पुस्तकाचं एक संपादक मंडळ का होत नाही तुम्ही नेमा आणि मग याला एक चांगलं स्वरूप प्राप्त होऊ शकेल. आणि मला स्वतःला या गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की शिक्षण क्षेत्रातली एक महत्त्वाची घटना इथं घडत आहे, तर त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
तर या ठिकाणी सरांनी या कॉन्क्लेव्हला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वपूर्ण सूचनासुद्धा त्यांनी आजच्या बैठकीमध्ये सांगितलेल्या आहेत. जसं की सगळ्या शाळा महाविद्यालयांपर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे, त्याचबरोबर मोठ्या संख्येनं शिक्षणप्रेमींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमाचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे, एखादा ग्रंथरूपी त्याचं नंतर प्रकाशन झालं पाहिजे. अशा महत्त्वपूर्ण मार्गदर्शन त्यांनी आजच्या या बैठकीमध्ये सुद्धा केलेलं आहे आणि लातूरकरांना त्याचबरोबर मराठवाड्यातील सगळ्याच शिक्षणप्रेमींना आव्हानसुद्धा केलेलं आहे. धन्यवाद.